नमस्कार. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, हो त्याने करावी पंढरीची वारी. आषाढी वारी चालई बाई थाट, आषाढी वारी चालई बाई थाट, चढून बघा हो दिवे घाट, चढून बघा हो दिवे घाट. साधू संत सांगती परपरी, साधू संत सांगती परपरी, त्याने करावी पंढरीची वारी, हो त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. पापी वासना नको माझ्या मना, पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळ आणि वीणा, हाती घेतला टाळ आणि वीणा, घेता नाम मुखी पापे जाती, घेता नाम मुखे पापे जाती, त्याने करावी पंढरीची वारी, हो त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. कोणी निंदा आणि कोणी वंदा, हो कोणी निंदा आणि कोणी वंदा, आपण करू हरिनामाचा धंदा, आपण करूया हरिनामाचा धंदा. द्वारका माई सांगती घर घरी, द्वारका माई सांगती घर घरी, त्याने करावी पंढरीची वारी, हो त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, हो त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, हो त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. नमस्ते.